आज आपण इयत्ता 7वी विषय गणित आणि घटकाचे नाव आहे कोन आणि कोनांच्या जोड्या. तर मागील इयत्तेत आपण कोन ही संकल्पना पाहिलेली आहे. आता फक्त आपण ओळख करून घेऊया. तर या ठिकाणी मी एक आकृती काढलेली आहे, ती आहे कोन ABC. तर ह्या कोन ABC मध्ये कोणाच्या भुजा आहेत? किरण BA आणि किरण BC. बिंदू B हा कोनाचा शिरोबिंदू आहे. तर अशा प्रकारे ही जी आकृती तयार झालेली आहे ही आहे कोन ABC. तर आपण पुढचा घटक पाहणार आहोत तो म्हणजे कोनाचा अंतर्भाग आणि बाह्यभाग. तर हा जो कोन आहे कोन ABC, तर ह्या कोन ABC मध्ये कोन ABC च्या आत मी काही बिंदू घेतलेले आहेत आणि त्याच पद्धतीने कोन ABC च्या बाह्य भागात बाहेरील बाजू सुद्धा मी काही बिंदू घेतलेले आहेत. तर कोनाचा अंतर्भाग म्हणजे काय? तर कोनाच्या बाजूंवरील बिंदू सोडून किंवा ह्या बिंदूंव्यतिरिक्त कोनाच्या आतमध्ये असलेले जे बिंदू आहेत म्हणजे बिंदू P, बिंदू Q, बिंदू S आणि बिंदू R अशासारखे अनेक बिंदूंचा जो संच आहे तो म्हणजेच कोनाचा अंतर्भाग. पहा पुन्हा एकदा, कोनाच्या भुजांवरील बिंदूंव्यतिरिक्त बिंदू P, बिंदू Q, बिंदू S, बिंदू R अशासारखे जे बिंदू आहेत अशा बिंदूंचा संच किंवा असे बिंदूंचा समूह म्हणजेच कोनाचा अंतर्भाग. आणि कोनाचा बाह्यभाग म्हणजेच कोन ABC च्या बाजूंवरील बिंदू व्यतिरिक्त आणि त्याच पद्धतीने अंतर्भागातील बिंदूंव्यतिरिक्त म्हणजे भुजांवरील बिंदू आणि अंतर्भागातील बिंदूंव्यतिरिक्त उरलेल्या ज्या बिंदूंचा समूह आहे म्हणजे बिंदू X, बिंदू M, बिंदू N आणि बिंदू P. तर बिंदू X, बिंदू M, बिंदू N आणि बिंदू P अशा सारख्या बिंदूंच्या समूहाला कोनाचा बाह्य भाग असे म्हणतात. लक्षात आलं कोनाचा अंतर्भाग आणि कोनाचा बाह्य भाग. तर या ठिकाणी आता आपण या ठिकाणी एक उदाहरण घेऊया. या ठिकाणी आपण एक कोन घेतलेला आहे, कोन PQR. आता या कोन PQR च्या अंतर्भागामध्ये काही बिंदू टाकते मी आणि काही बिंदू बाह्य भागामध्ये टाकते. आपण त्या बिंदूंना नावे देऊया. बिंदू A, बिंदू B, बिंदू C, बिंदू D, इकडे बिंदू S, T, X, Z. तर अशा प्रकारे मी काही आतमध्ये बिंदू घेतलेले आहेत आणि कोनाच्या बाह्य भागामध्ये, बाहेरील भागामध्ये काही बिंदू घेतलेले आहेत. तर आता आपण या ठिकाणी ही जी सारणी दिलेली आहे ती भरूया. तर या ठिकाणी पहा म्हटलेलं आहे अंतर्भागातील बिंदूंची नावे. मग याच्यामध्ये कोन PQR, ह्या कोन PQR च्या अंतर्भागामध्ये कोणते कोणते बिंदू आहेत? तर या ठिकाणी बिंदू आहेत बिंदू A, बिंदू B, बिंदू C आणि बिंदू D. बाह्य भागातील बिंदूंची नावे. आता बाह्य भागामध्ये कोणते कोणते बिंदू आहेत? आता बाह्य भाग म्हणजे कोणता, की बाजूंवरील बिंदू आणि अंतर्भागातील बिंदू सोडून उरलेले जे बिंदू आहेत त्या बिंदूंचा समूह म्हणजे बाह्य भाग. मग उरलेले बिंदू म्हणजे S, बिंदू T, बिंदू X आणि बिंदू Z. हे जे बिंदू आहेत हे झाले त्या कोनाच्या बाह्य भागातील बिंदू. आणि पुढे आहे कोनांच्या भुजांवरील बिंदूंची नावे. आता भुजांवर कोणकोणते बिंदू येतात? तर बिंदू P, बिंदू Q आणि बिंदू R. तर या ठिकाणी P, Q, R अशा प्रकारे आपण कोनाचा अंतर्भाग आणि बाह्यभाग पाहिलेला आहे.